शेतकऱ्यांचा कैवारी, गोरगरिबांचा हक्काचा माणूस, माननीय माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ कविता गावंडे सभापती, सौ संगीता गाडे उपसभापती, तसेच संचालक मंडळ कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगांव रेल्वे, रवी भुतडा, प्रमोद रोंगे, सचिन समोसे, संदीप दावेदार, विपिन ठाकरे, मंगेश बोबडे, सौ चंद्रा निताने, सौ मेघा सवाने, देवराव बमनोटे, दिनेश जगताप, मुकुंद माहोरे, विलास भील, प्रशांत हुडे, राधेश्याम चांडक, सुनील ठाकरे, श्रीकांत भाऊ गावंडे, तसेच श्रीकांत भाऊ गावंडे संचालक अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तसेच सर्व सन्माननीय अधिकारी व कर्मचारी वृंद, कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगांव रेल्वे, जिल्हा अमरावती.
आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ. आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ. जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ.